विद्यार्थ्यांनो, आज आपण बी ए प्रथम वर्ष सेमिस्टर पहिले आणि एन ई पीमध्ये बी ए प्रथम वर्षाला ठरवून दिलेला विद्यापीठाचा जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाची जी रूपरेखा आहे त्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये प्रकरण पहिले प पहिल्यापासून ते शेवटपर्यंत म्हणजे चार प्रकरण जे आहेत त्या चार प्रकरणाची माहिती विस्तृतपणे घेणार आहोत. जो बी ए प्रथम वर्षासाठी ठेवला गेलेला पेपर म्हणजे प्राचीन भारताचा इतिहास इसवी सन पूर्व तीनशे बावीसपर्यंत आणि प्रारंभापासून इसवी सन पूर्व तीनशे बावीसपर्यंत जो इतिहास मांडला गेला आहे, जो अभ्यासक्रमासाठी ठेवला गेलेला आहे, तो अभ्यासक्रम चार प्रकरणामध्ये त्याची मांडणी केलेली आहे. आणि हे प्रकरण म्हणजेच मानवी उत्क्रांतीच्या अवस्थेपासून ते ज्या भारतामधल्या प्राचीन कालखंडामध्ये ज्या महत्त्वपूर्ण संस्कृती निर्मितीस आल्या त्या संस्कृतीपर्यंतचा आढावा आहे. म्हणजेच इतिहासामध्ये एखादी गोष्ट शिकवत असताना टप्प्याटप्प्याने म्हणजेच मानवाच्या प्रारंभिक जीवनापासून ते आमूलाग्र असे उत्क्रांतीचे विविध टप्पे, त्यानंतर मानवाने करून घेतलेले बदल, ह्या सर्व बाबीची माहिती ही अभ्यासक्रमाच्या माध्यमातून, क्रोनॉलॉजीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. एकूण चार प्रकरणं आहेत आणि यामध्ये पहिलं प्रकरण जे आहे ते म्हणजे साधने. आणि या साधनामध्ये ज्या इतिहासाची माहिती साधना स्वरूपात साधनाच्या स्वरूपात असणे आवश्यक आहे ते साधने म्हणजेच प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने. आता साधनाचा अर्थ कसा आहे? साधनं म्हणजे काय? जे आपण एखादे काम करत असताना वेगवेगळे हत्यारं किंवा साधनाची आवश्यकता असते, त्या साधनाच्याच आधारे आपण काम करू शकतो, एखादं काम पूर्ण करू शकतो. तशाच पद्धतीने इतिहासामधल्या घटना, घडामोडी किंवा माहिती समजून घेण्यासाठी ज्या ऐतिहासिक पुराव्याचा आधार घ्यावा लागतो त्याला साधनं म्हणून ओळखले जातात. आणि हे साधनं पुरातत्वीय साधने म्हणजे ज्या साधनामध्ये वेगवेगळ्या साधनाचे म्हणजे भौतिक साधनाचा समावेश असतो त्यालाच पुरातत्वीय साधने म्हणतात. ज्या अवतीभोवती सापडले गेलेले आहेत <clears throat> किंवा तत्कालीन स्थितीमध्ये वापरात आलेल्या साधनाचा सुद्धा समावेश त्या बाबीमध्ये होते.
त्याचबरोबर दुसरे साधने म्हणजे वाङ्मयीन साधने. त्या काळातली भाषा, लिपी आणि या भाषा लिपीच्या माध्यमातून निर्मितीस आलेल्या ज्या संकल्पना आहेत त्या वाङ्मयीन साधनाचा सुद्धा समावेश म्हणजे लिखित स्वरूपाचे साधनंसुद्धा कशा स्वरूपाचे होते याबद्दलची माहिती या प्रकरणामध्ये घेतली जाणार आहे. आणि या वाङ्मयीन साधने, पुरातत्वीय साधने याच्या आधारे प्रारंभीच्या भारतीय प्राचीन भारतीय संस्कृतीच्या ज्या पाऊलखुणा सापडल्या त्याच आधारावर पुढच्या सिंधू संस्कृतीच्या किंवा अन्य बाबीच्या माहितीचा आधार घेऊन इतिहासाची मांडणी केली जाते. म्हणजे इतिहासामध्ये साधनाला महत्त्वपूर्ण असं स्थान आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न किंवा महत्त्वपूर्ण स्थान आहे हे या प्रकरणाच्या माध्यमातून समजण्यास मदत होते. आणि त्याच्यानंतरचं दुसरं प्रकरण आहे ते म्हणजे सिंधू संस्कृती. प्राचीन भारतीय संस्कृती आणि भारतीयांना लाभलेली किंवा भारतीय प्राचीन भारतीय संस्कृतीचा अमूल्य ठेवा म्हणजे सिंधू संस्कृती आहे. ही सिंधू संस्कृती सिंधू नदीच्या काठावर निर्मितीस आलेली संस्कृती ही इसवी सन एकोणीसशे वीस एकवीसच्या दरम्यान या संस्कृतीचा शोध लागला. ही संस्कृती जमिनीच्या आत गाडली गेली होती. याला नागरी संस्कृती म्हणून सुद्धा ओळखले जाते. या संस्कृतीचा शोध लागल्यानंतर या ठिकाणचे प्रमुख ठिकाणे आणि या ठिकाणामध्ये अस्तित्वात असणाऱ्या वास्तुरचना असेल, तत्कालीन स्थितीच्या लोकांची ज्या संकल्पना आणि त्या संकल्पनेतून निर्मितीस आलेले शहर या या संस्कृतीचा शोध कशा पद्धतीने लागला याबाबतची माहिती या दुसऱ्या प्रकरणात आहे. हडप्पा असेल, मोहेंजोदडा मोहेंजोदाडो, लोथल, कालीबंगन, रोपड अशा अनेक ज्या प्रमुख ठिकाणं आहेत या ठिकाणी ज्या नागरी संस्कृतीच्या पाऊलखुणा आजसुद्धा आढळून येतात त्या संस्कृतीच्या पाऊलखुणाचा शोध लागल्यानंतर जी प्रगत अशी सिंधू संस्कृती, जे विदेशी लोक प्रामुख्याने ब्रिटिश भारतीयांना तुमची संस्कृती ही तुम्हाला संस्कृतीच लाभलेली नाही हे त्यांचं जे आरोप होता, हे आरोप म्हणजे सिं सिंधू संस्कृतीच्या शोधानंतर त्यांनासुद्धा लक्षात आलं की प्राचीन भारतीय संस्कृती ही किती अमूल्य ठेवा भारतीयांसाठी होता हे यावरून लक्षात येतं. मग आता या सिंधू संस्कृतीचं वैशिष्ट्य काय? ह्या सिंधू संस्कृतीमध्ये असणारी घराची रचना असेल, रस्ते असतील, महामार्ग असतील, त्याचबरोबर ज्या राजसत्ता असतील, त्या ठिकाणी असणारी ज्या अवशेष सापडले, घराची रचना असेल, ह्या सर्व बाबी म्हणजे त्या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे. विटाचा वापर करून निर्मितीस आलेल्या अशा वास्तू आणि याच वास्तू म्हणजे तत्कालीन स्थितीमधल्या एक नागरी संस्कृती, विकसित संस्कृतीचा भाग म्हणून त्याकडे पाहिलं जातं. आणि या संस्कृतीच्या स्थळांची आजही म्हणजे स स्थळे अस्तित्वात आहेत. यावरून ती संस्कृती किती मोठ्या प्रमाणात विस्तारित झाली होती, पसरलेली होती ह्या सिंधू नदीच्या खोऱ्यावर, खोऱ्याच्या भागामध्ये. म्हणूनच या संस्कृतीला सिंधू नदीच्या अवतीभोवती निर्मिती झालेल्या संस्कृतीमुळे सिंधू नदीच्या काठावर संस्कृतीला नाव दिलं गेलं सिंधू संस्कृती. मग एवढी मोठी संस्कृती नष्ट का झाली? त्याच्या आपत्ती त्यावर का आली? नैसर्गिक आपत्ती असू शकते, मानवनिर्मित आपत्ती असू शकते. मग त्यावर विविध विचारवंतांनी किंवा इतिहासकारांनी एक विवेचन केलेलं आहे. प्राकृतिक असेल म्हणजे दुष्काळ असेल, महापूर असेल, अशा बाबीमध्ये किंवा भौगोलिक असेल, ज्या उल्कापाताने किंवा भूकंपाच्या माध्यमातून ही संस्कृती नष्ट झाली असेल किंवा या संस्कृतीवर हल्ले, आक्रमण होऊन सुद्धा या संस्कृती नष्ट झाली असेल, या सर्व बाबीचा उहापोह किंवा ती कारणे समजून घेण्याचा प्रयत्न म्हणजे सिंधू संस्कृतीच्या या प्रकरणामध्ये केला जाणार आहे. जर आपण सिंधू संस्कृतीबद्दलची माहिती पाहत असताना लक्षात येते की ही संस्कृती कशी उदयास आली, तेव्हापासून ती नष्ट होण्यापर्यंतचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न आहे. त्यानंतर आलेली म्हणजेच वैदिक युग, तिसरं प्रकरण. नागरी संस्कृतीच्या नंतर एक वैदिक कालखंड, ज्या कालखंडामध्ये भारतीय ज्ञान परंपरा असेल किंवा भारतीय लोकांची एक जगण्याची कला किंवा संस्कृतीची एक ओळख म्हणजे वैदिक कालखंड. त्याच्यामध्ये सामाजिक असेल, धार्मिक, राजकीय, आर्थिक अशा सर्व बाबीच्या बाबी या वैदिक कालखंडामध्ये दर्शवल्या गेल्या आहेत. आणि याच कालखंडामध्ये राजसत्ता आणि या राजसत्तेच्याच माध्यमातून अस्तित्वात आलेली एक प्रशासन व्यवस्थेचा भाग आणि त्यातूनच निर्मिती झालेला कालखंड म्हणजे पूर्ववैदिक कालखंड आणि उत्तरवैदिक कालखंड. पूर्ववैदिक कालखंडामध्ये वेदाची रचना, ज्या ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद, ब्राह्मण ग्रंथ, उपनिषदे, त्याचबरोबर अशा ह्या सर्व बा आरण्यके, अशा या सर्व बाबीतून पूर्ववैदिक कालखंडातली राजकीय स्थिती कशी होती, राजपद कसं होतं, मंत्रिमंडळ कसं होतं, प्रशासन व्यवस्था कशी होती, सामाजिक स्थिती कशी होती, वेगवेगळे व्यवसाय, उद्योग या सर्व बाबीची नोंदी आणि धार्मिक परिस्थिती, यज्ञ, हवन, त्याचबरोबर धार्मिक संकल्पना आणि मानवी जीवन पद्धतीचा एक भाग या बाबीची माहिती पूर्ववैदिक कालखंडामध्ये. मग उत्तरवैदिक कालखंडामध्ये याच राजकीय परिस्थितीचं रूपांतर एक राजसत्ता ही एकमेकावर राज्य करणं, प्रदेश मिळवणं, सत्ता काबीज करणं, त्याचबरोबर त्याच्यामध्ये होणारे आमूलाग्र बदल कशा स्वरूपाचे होते याही बाबीची नोंद. त्याच्यानंतर सामाजिक जीवन, ज्या कालखंडामध्ये वेगवेगळे उद्योग, व्यवसाय, धर्म, संस्कृती, समाजजीवन, लोकजीवन या बाबीची माहिती ही उत्तरवैदिक कालखंडामध्ये आहे. आणि ह्या उत्तरवैदिक कालखंडानंतर वैदिक युगानंतर वैदिक वैदिकोत्तर युग, ज्या युगामध्ये ज्या या दोन कालखंडाच्या नंतर आधुनिकतेचा कालखंड म्हणजे त्या वैदिक कालखंडामधला म्हणजे धार्मिक आणि आर्थिक जीवनाची माहितीसुद्धा, व्यापार उद्योग कशा पद्धतीने वाढायला लागले, वेग वेगवेगळे व्यापाराचे माध्यम कशा पद्धतीचे होते, चलन व्यवस्था कशी होती, वस्तुविनिमयाची पद्धत कशी होती आणि याच बाबीमुळे सामाजिक स्थिती कशा पद्धतीने सदृढ बनत गेली या बाबीची माहिती वैदिक कालखंडामध्ये, वैदिक युगामध्ये आहे. आणि या वैदिक युगामध्ये वैदिक युगामध्ये ज्या धार्मिक स्थितीचं विश्लेषण केले गेलं आहे आणि भारतामध्ये सर्वप्रथम निर्माण आले निर्मित झालेला एक युग म्हणजे वैदिक युग, ज्या युगामध्ये एक समाजव्यवस्थेचा वेगवेगळे घटक आणि त्याचे वेगवेगळे पैलू या वैदिक युगाच्या कालखंडामध्ये समजण्यास मदत होतात. त्याच्यानंतरचं शेवटचं प्रकरण आहे भारतातील जैन आणि बौद्ध धर्म. आता भारतातील जैन आणि बौद्ध धर्म या दोन बाबी म्हणजेच जैन धर्माची संकल्पना, बौद्ध धर्माची संकल्पना ही वैदिक कालखंडाच्याच आधारे आलेली संकल्पना म्हणून समजण्यास मदत होते. ज्या वैदिक कालखंडामध्ये, वैदिक युगामध्ये वेगवेगळे ग्रंथ, ज्या ग्रंथाच्या माध्यमातून त्या काळामध्ये समाजव्यवस्था, धार्मिक स्थिती, आर्थिक स्थिती आणि राजकीय स्थिती अवलंबून होती, त्यामध्ये झालेले बदल आणि त्या तत्कालीन स्थितीतल्या लोकांनी आपल्यामध्ये जो बदल झालेला आहे तो बदल वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे धार्मिक स्थितीचे होत असणारे जे धार्मिक स्थिती आहे त्या स्थितीमध्ये वाढत चाललेले जे काही कर्मकांड असेल, धार्मिक स्थिती असेल, याच्यातून बदल करून घेण्यासाठीचा एक वेगळा मार्ग काढला आणि तोच मार्ग म्हणजे जैन आणि बौद्ध धर्माची संकल्पना आहे किंवा निर्मिती आहे.
आता ही संकल्पना किंवा निर्मिती होण्याचे कारण काय, की मानवी जीवनामध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये बदलाची आवश्यकता असते आणि एका बाबीनंतर दुसरी बाब त्याच्यातून संशोधन होऊन किंवा तात्विक आणि अनुष्ठान अधिष्ठान प्राप्त होऊन वेगवेगळ्या संकल्पना निर्मितीस येतात. वैदिक कालखंडामध्ये धर्म, धार्मिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक परिस्थितीचा एक उगम झाला होता वैदिक कालखंडामध्ये आणि त्याचंच रूपांतर म्हणजेच ज्या सोळा महाजनपदाची निर्मिती झाली, वेगवेगळे राज्य निर्मितीस आले. ज्या पद्धतीने आज आपण वेगवेगळे राज्य म्हणतो त्याच पद्धतीने सोळा महाजनपदे आली, राजसत्ता आली, धर्मसत्ता आली आणि याच्यामध्ये वेगवेगळे विचारवंत किंवा विचार करणारे लोक वेगवेगळ्या क्षेत्रातले आले. धार्मिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक अशा वेगवेगळ्या बाबी. आणि धार्मिक बाबीमध्ये सहज आणि सोप्या पद्धतीने मानव जीवन जग जगण्याची कला किंवा जगण्याची बाब किंवा एक तत्त्वज्ञान देण्याचं काम वेगवेगळ्या धर्माने एक वेगळं तत्त्वज्ञान यायला लागलं. आणि त्यामधलाच म्हणजे वर्धमान महावीर, जे ज्या जैन धर्मातले चोवीसवे तीर्थकर म्हणून ओळखले जातात. त्यांच्या अगोदर तेवीस तीर्थकर होऊन गेले आणि त्यांनी त्या जैन धर्म जैन धर्माची शिकवण दिली. पण वर्धमान महावीरांना जैन धर्माचा वास्तविक संस्थापक मानलं जातं. त्यांच्या प्रारंभिक जीवन कसं होतं, एक श्रीमंत घरात म्हणजे रा असणारा व्यक्ती हा सर्व सुखसुविधा सोडून देऊन एक वैदिक धर्म ज्या जैन धर्माचं अनुकरण करतो आणि जैन धर्माचं तत्त्वज्ञान हे सर्वोच्च स्थानाला म्हणजे सर्व जनमानसाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यांचं प्रारंभिक जीवन कसं होतं आणि त्यांनी सांगितलेले तत्त्वज्ञान कसं होतं हे सुद्धा ज्या सत्य अहिंसा या बाबीला अहिंसा परमोधर्म या बाबीवर आधार आधारभूत असणारं तत्त्वज्ञान हे वर्धमान महावीरांनी सांगितलं आहे. त्या बाबीची माहिती घेणार आहोत. त्यानंतर तथागत गौतम बुद्ध ज्यांनी बौद्ध धर्म निर्मिती करण्याचा किंवा संकल्प संकल्प केला, कठोर अशा तपस्येनंतर किंवा ध्यानधारणेनंतर आणि कैवल्य ज्ञान प्राप्त झाल्यानंतर जो बौद्ध धर्म निर्माण झाला त्या बौद्ध धर्माच्या संस्थापक असणारे गौतम बुद्ध यांच्या प्रारंभिक जीवन कसं होतं, त्यांचं तत्त्वज्ञान कसं होतं, त्याबद्दलची माहिती या प्रकरणामध्ये घेतली जाणार आहे. म्हणजेच समग्र असं ह्या अभ्यासक्रमाचा जर विचार केला तर मानवी जीवनाच्या म्हणजे भारतातली सिंधू संस्कृतीपासून ते ज्या वेगवेगळ्या धर्म, वैदिक धर्म असेल, जैन धर्म, बौद्ध धर्मापर्यंतचा कालखंड हा या पहिल्या प्रकरणामध्ये म्हणजे पहिल्या पेपरमध्ये दिला गेला आहे. म्हणजेच क्रोनॉलॉजीचा जर विचार केला तर सर्वप्रथम मानवाच्या ज्या विकसित अवस्थेमधल्या म्हणजेच नागरी संस्कृतीपासून ते धर्मसंस्कृतीपर्यंत एक भाग या सिलेबसमध्ये दिला गेलेला आहे.